साखरखेर्डा इथं मोहरमच्या मिरवणुकीवर दगडफेक, लाठीचार्ज करत अश्रुधुराचे नळकांडे फोडले, काही जण जखमी. गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात, तणावपूर्ण शांतता. मागील काही वर्षा अगोदर साखरखेर्डात हिंदू मुस्लिम दंगल उसळली होती. त्यात मोहम्मद ताज या तरुणाचा मृत्यू झाला होता. या दंगलीनंतर पोलीस प्रशासन व गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी संपर्क साधून तेथील सामाजिक परिस्थिती सामान्य केली होती. आता पुन्हा साखरखेर्डावर दंगलीचा डाग लागलाय. अठरा एप्रिलला सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास माळीपुरा येथून मोहरमची मिरवणूक जात असताना अचानक मिरवणुकीवर दगडफेक सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दगडफेकीत काही जण जखमी झाले असून यात पोलीस कर्मचाऱ्यांचा देखील समावेश असल्याचं समजतंय. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना सौम्य लोटीचार्ज लाठीचार्ज करत अश्रुधुरांच्या नळकांड्या देखील फोडाव्या लागल्या. आता पुन्हा साखरखेर्डावर दंगलीचा डाग लागलाय. आज अठरा जुलै रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास माळीपुरा येथून मोहरमची मिरवणूक जात असताना अचानक मिरवणुकीवर दगडफेक सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दगडफेकीत काही जण जखमी झाले असून यात पोलीस कर्मचाऱ्यांचा देखील समावेश असल्याचं समजतंय. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करत अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. माहिती मिळताच तात्काळ पोलिसांची अधिक कुमक साखरखेर्डात दाखल झाली असून सध्या तणावपूर्ण शांतता आहे. मिरवणुकीतील ताजियाचं विसर्जन देखील झालेलं नाही. हुल्लडबाज पोरांमुळे ही घटना घडली असून पोलीस प्रशासन लक्ष ठेवून आहे. तसेच अपर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी साखरखेर्डा इथं पोहोचल्याची माहिती बुलढाणा एस पी सुनील कडासने यांनी दिली आहे. माहिती मिळताच तत्काळ पोलिसांची अधिक कुमक साखरखेर्डात दाखल झाली असून सध्या तणावपूर्ण शांतता आहे. मिरवणुकीतील ताजियांचं विसर्जन देखील झालं नाही. हुल्लडबाज पोरांमुळे ही घटना घडली असून पोलीस प्रशासन लक्ष ठेवून आहे. तसेच अपर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी साखरखेर्डा इथं पोहोचल्याची माहिती बुलढाणा एस पी सुनील कडासने यांनी दिली आहे.